ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय तिसरा, कर्मयोग. गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचं समालोचन भाग दोन. कर्मसन्यास पक्षी दोष व कर्मयोगाचे नियम. भगवंतांनी प्रसंगाच्या ओघात कर्मत्याग संन्यासातले दोष स्पष्ट केले. नुसता कर्मत्याग करून नैष्कर्म्यावस्था प्राप्त होत नाही. जीव प्रकृती परतंत्र असल्यामुळं प्रकृती जीवाला कर्मे करायला भाग पाडते, त्यामुळे सर्व कर्मसन्यास अशक्य आहे. सर्व कर्मत्यागाचा आग्रह धरल्यास मनाने कर्माचे चिंतन होत असल्यामुळे असे वागणे हे मिथ्याचारी आहे. तसेच भगवंताने कर्मयोगाचे तीन नियमही स्पष्ट केले. कर्म तर करायचंच, ते सोडायचं नाही. त्या कर्मातला मी हे कर्म केलं हा अहंकार सोडायचा आणि फलासक्तीनं कर्म करायचं नाही. यज्ञार्थ कर्म. महाभारत काळी यज्ञ संस्था दृढमूल झालेली असल्यामुळं भगवंतांना सुद्धा यज्ञ संकल्पनेला फाटा देता आलेला नाही. पण त्यांनी यज्ञ संकल्पनेचा गीतेत विस्तार केलेला आहे. कर्म कोणते बंधनकारक होत नाही हे सांगताना भगवंत म्हणतात की यज्ञार्थ केलेलं कर्म बंधनकारक होत नाही. असे सांगून भगवंतांनी यज्ञार्थ कर्म व यज्ञार्थेतर कर्म अशी कर्मांची दोन गटात विभागणी केली. त्यातील यज्ञार्थेतर कर्म बंधनकारक असतात हे मान्य करून तो विचार त्यांनी सोडून दिला. पण यज्ञार्थ कर्मे सुद्धा कशी केली तर ती बंधनकारक होत नाहीत हे सांगताना मुक्त संग समाचार असं पथ्य सांगितलं. म्हणजे यज्ञार्थ कर्मे सुद्धा अनासक्तीनं केली पाहिजेत. अनासक्तीचा मुद्दा मुख्य असल्यामुळं काम्य यज्ञ अर्थातच त्यातून वगळले गेले. मुळात यज्ञ हा शब्द भगवंताने यज्ञकुंड रचून केलेले होम हवन इतक्या मर्यादित अर्थानं गीतेत वापरलेला नाही. सर्वांच्या कल्याणाची एखादी गोष्ट श्रेष्ठाकडून प्राप्त होण्यासाठी आपली एखादी वस्तू परतफेड म्हणून अर्पण करून आनृण्य संपादन करणे व कृतज्ञता दर्शवणे म्हणजे यज्ञ. या यज्ञावरच सर्व सृष्टीचक्र अवलंबून आहे. नंतर यज्ञ करण्याची तरी आवश्यकता का आहे ते भगवंतांनी समजावून सांगितलं. ब्रह्मदेवाने हे जे सृष्टीचक्र निर्माण केले आहे त्याला प्रत्येकाने हातभार लावून आपला त्यातला सहभाग देऊन ते अखंड कार्यरत ठेवायला हवं, तरच समाजात शांती बंधुभाव वाढीस लागतील. त्याच्या स्पष्टीकरणार्थ पर्जन्याचा दृष्टांत भगवंतांनी दिला. यज्ञापासून पर्जन्य, पर्जन्यापासून अन्न, अन्नापासून प्राणी मात्र, प्राणी मात्रांकडून पुन्हा यज्ञ. तेव्हा सर्व कर्मे यज्ञमय म्हणजे अर्पण करण्याच्या भावनेने केली पाहिजेत. अशा प्रकारे त्यांनी यज्ञ संकल्पनेला सृष्टीचक्राचं रूप देऊन हा यज्ञ सर्व वर्णांना विहित केला. नाहीतर यज्ञाचा फक्त त्रैवर्णिकांनाच अधिकार होता.
लोकसंग्रहार्थ कर्म. नंतर भगवंतांनी आपण हा कर्मयोग काही नवीनच सांगितला नाही, ते जनकादिकांच्या व स्वतःच्या उदाहरणांनी स्पष्ट करून लोकसंग्रहार्थ म्हणजे लोकांना मार्गदर्शन करण्याकरता कर्म करणे कसे आवश्यक आहे ते सांगितले. कारण सामान्य लोक नेता जसा वागतो तसे वागतात, तेव्हा लोकांच्या पुढ्यात उदाहरण म्हणून लोकांनी उन्मार्गगामी बनू नये म्हणून लोकसंग्रहार्थ कर्म केले पाहिजे हे स्पष्ट केले. नेत्यांनाच जर कर्म सोडलं तर मंदबुद्धीच्या लोकांना तोच आदर्श ठरेल व ते त्याचे बघून आपापली कर्मे टाळू लागतील, तेव्हा त्यांचा बुद्धिभेद करू नये. निर्लेप कर्मयोग शास्त्र. नंतर कर्म बंधनकारक न होता ते मोक्षप्रद कसे होईल त्याची युक्ती भगवंतांनी सत्ताविसाव्या श्लोकापासून सांगण्यास सुरुवात करून निर्लेप कर्मयोग शास्त्र सांगितलं. कर्माचा लेप लागू नये म्हणून कर्म हे प्रकृतीपासून उत्पन्न होते व सत्वरज तमादी गुण त्याला जबाबदार आहेत. आत्म्याचा त्याच्याशी काहीही संबंध नाही हे कळलं पाहिजे. आत्म्याकडे कर्तेपण देणं हे मूर्खपणाच आहे. तत्वज्ञ मनुष्य हा सर्व प्रकृतीचा खेळ आहे असे समजून त्यात आसक्त होत नाही, परंतु प्रकृती वेगळी व आत्मा वेगळा असा विवेक सर्वसामान्य मनुष्याला कळत नाही. म्हणून भगवंताने मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः असा विवेक करणे शक्य नसल्यामुळे सर्व कर्मे माझ्या चरणी समर्पण करून फलाशा व ममत्व सोडून निर्भयपणे युद्ध कर असं सांगितलं. गीतेच्या दुसऱ्या अध्यायात जे निस्त्रैगुण्य प्राप्त करण्यासाठी तात्विक स्वरूपात कथन केलं होतं पंचेचाळीसाव्या श्लोकात, ते येथे तिसाव्या श्लोकात व्यावहारिक रूपात सांगितलेलं आहे. कर्मफलाची आशा न धरता कर्म करणं, त्या कर्माचे श्रेय स्वतःकडे न घेणं म्हणजेच अहंकार न धरणं व सर्व कर्मांचा कर्ता करविता व फलभोगता परमेश्वर आहे असे ओळखून आत्मज्ञान संपन्न चित्ताने ते कर्म पुरुषोत्तमाच्या चरणी अर्पण करणं म्हणजेच कर्मयोग साधणे होय. तो गुणांचा चाललेला खेळ आहे असं समजावं. सर्व प्राणी ज्यात आपापल्या प्रकृती धर्माला अनुसरून कर्म करत असतात तेव्हा कर्मत्यागाचा निर्बंध लादून काय उपयोग होणार? तेव्हा कर्मत्याग न करता प्रत्येकाने आपापल्या प्रकृती धर्माला अनुसरून मन व बुद्धी विवेकाने आवरून स्वधर्म प्राप्त कर्म यथासांग करावं. पण स्वधर्म प्राप्त कर्म सोडून परधर्माचं आचरण करू नये. कर्म त्याज्य नसून त्याच्या बुडाशी असणारे रागद्वेष त्याज्य आहेत, तेव्हा रागद्वेषाचा पगडा मनावर बसू देऊ नये. अशा प्रकारे जो कर्माचरण करत नाही, कर्मयोगाचा अनादर करतो, त्याचा दुष्परिणाम म्हणजे सर्व लोक सर्व प्रकारच्या ज्ञानाला मुकून दुर्गतीला जातात असं भगवंतांनी सांगितलं.
स्वधर्म, परधर्म व कामक्रोध याविषयी भगवंताने काय म्हटले? असा कर्मयोगाचा निष्कर्ष सांगून शेवटी भगवंताने अर्जुनाच्या प्रश्नाला उत्तर म्हणून मनुष्याला परधर्म आचरण्याचा मोह होण्यास काम व क्रोध कारणीभूत आहेत हे स्पष्ट केलं. कामक्रोधरूपी ढगाच्या पडद्याआड लपलेल्या ज्ञानसूर्याला प्रस्फुटित करण्यास सांगितलेले आहे. त्यासाठी कामक्रोधांचे आश्रयस्थान इंद्रिये, मन व बुद्धी ती आत्मवश करण्यासाठी आत्मज्ञानाची जरुरी आहे. इंद्रिये, मन व बुद्धी यांच्या शमदमनाची जी आवश्यकता सांगितली त्यातच गीतेच्या पुढील अध्यायांचं बीज आहे. इंद्रिये, मन व बुद्धी यांचा निग्रह कसा करावा ते पुढे चौथ्या, पाचव्या व सहाव्या अध्यायामधून क्रमशः येणार आहे. एकूण या अध्यायात कर्मयोगाची सुसंगत मांडणी भगवंतांनी केलेली दिसून येते.